राष्ट्रीय obc महासंघाच्या वतीनं आज नागपूरच्या संविधान चौकात या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. ओबीसीच्या गेल्या अनेक वर्षापासून ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये हे आंदोलन आहे. खरं म्हणजे राष्ट्रीय obc महासंघानं गेल्या दहा वर्षामध्ये जे यश प्राप्त केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, ओबीसीच्या घटकांना या राज्यामध्ये न्याय मिळण्याचं काम झालेलं आहे, हे सुद्धा सत्य आहे. जवळजवळ छप्पन जी आर आतापर्यंत ओबीसीच्या संदर्भामध्ये केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे मिळालेले आहेत आणि हे राष्ट्रीय obc महासंघाचं एक मोठं यश आहे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे त्याच्यामध्ये कोणाच्याही विरोधामध्ये काही बोलण्याचं कारण नाही, परंतु ओबीसीच्या ज्या मूळ मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय राष्ट्रीय obc महासंघ असेल किंवा ओबीसीच्या संदर्भातल्या ज्या काही संघटना या राज्यामध्ये कार्यरत आहे त्या सर्वांच्या सोबत ओबीसीचा समाज या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते दर्शवण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये असेल, महाज्योती एक संस्था आपली ओबीसीच्या आणि व्हीजेएनटीच्या संदर्भामध्ये या राज्यामध्ये कार्य करते. आमच्या गेल्या अनेक वर्षापासून मागण्या आहेत की या राज्यामध्ये सारथी बार्टी या आणि तसंच आपली महाज्योती याच्या संदर्भामध्ये राज्य शासनाचं समान धोरण ते अवलंबण्याचा जी आर काढलेला आहे. तो जी आर जरी काढला असेल तर त्यांनी प्रत्यक्षामध्ये अंमलबजावणी अजूनपर्यंत आपल्या राज्यामध्ये झाली नाही. ती अंमलबजावणी झाली पाहिजे. महाज्योतीला जितके काही त्या ठिकाणी निधी असेल त्या निधीमध्ये वाढ झाली पाहिजे. ओबीसीच्या आपल्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये किंवा ओबीसीच्या विद्यार्थ्यांकरता जी काही आपण अट लादलेली आहे आठ लाखाचा, तर ती सुद्धा बारा लाखाची ती सुद्धा रद्द झाली पाहिजे. अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन या ठिकाणी राष्ट्रीय obc महासंघ आंदोलन करीत आहे. या मुद्द्यांसह आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आताच राष्ट्रीय obc महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर बबनराव तायवाडे साहेब यांनी जे मला निवेदन दिलेलं आहे, गेल्या साडेचार वर्षामध्ये आम्ही विधिमंडळामध्ये, विधान परिषदमध्ये अनेक मागण्यांचा पाठपुरावा केला, अनेक मागण्या मंजूर सुद्धा झाल्या आणि पुढेही आमची ही लढाई सुरू राहील आणि जोपर्यंत सरकार या पूर्णतः या मागण्या मंजूर करणार नाही तोपर्यंत आम्ही या आंदोलनामध्ये आमचा सहभाग राहील हे सांगायला मी या ठिकाणी आलेलो आहोत.
काँग्रेसचा पूर्ण पाठिंबा.
काल आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी देखील प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये सध्या महायुतीचं सरकार आहे, बीजेपीचं सरकार आहे, केंद्रामध्ये बीजेपीचं सरकार आहे. ज्या पद्धतीनं या देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी हे दर्शवते की सर्व काही आम्ही सर्व समाजाला न्याय देण्याचं काम आम्हीच करतोय, मग त्याच्याच अनुषंगाने आमच्या सपकाळ साहेबांनी स्पष्टपणाने सांगितलं की देशामध्ये केंद्रामध्ये सत्ता आहे, आपल्या राज्यामध्ये ओबीसीची मागणी आहे, मराठा समाजाची मागणी आहे, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी मागणी आहे त्या अनुषंगाने बीजेपीनं भूमिका घ्यायला पाहिजे.
त्यांनी केंद्रामध्ये असलेल्या सरकारकडे त्या ठिकाणी आपली मागणी मंजूर करायला पाहिजे. पन्नास टक्क्याची जी अट आहे त्याच्यामध्ये शिथिल केलं पाहिजे आणि मग त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. ही स्पष्ट भूमिका काल आमचे हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी मांडलेली आहे. त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी करेल तर निश्चितपणे त्याचं स्वागत आम्ही सर्वजण करू. कोणाला कोणत्या समाजाची मागणी आहे याचा विरोध आम्ही करायला नाही. सर्व समाजाचा, या राज्यामध्ये राहणारे सर्व समाजाचा अधिकार आहे. त्यांना त्यांच्या त्यांच्या संख्येप्रमाणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही भूमिका आमची देखील आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की केंद्र शासनानं पार्लमेंटमध्ये कायदा करून अमेंडमेंट करून पन्नास टक्क्याची अट शिथिल करायला पाहिजे आणि त्या ठिकाणी मराठा समाजाला देखील आरक्षणामध्ये सामावून घेतलं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. ओबीसीचा जो काही आमचा वाटा आहे तो ओबीसीला इतक्या जे काही चारशेच्या जवळजवळ जाती आहेत त्या जातींमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या संख्येप्रमाणे त्यांच्या आरक्षणाची भूमिका ही कायम ठेवली पाहिजे, या भूमिकेचं आम्ही समर्थन करतो. काँग्रेस पक्षाचा पाठिंबा नसण्याचं काही कारण नाही, पाठिंबा आहे म्हणूनच मी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्यानं, पदवीधर मतदारसंघाचा आमदार या नात्यानं या ठिकाणी आलेलो आहे. राष्ट्रीय ओबीसी संघाची महासंघाची भूमिका ही नेहमी ओबीसीच्या संदर्भामध्ये स्पष्ट राहिलेली आहे आणि त्यांचं आम्ही अनेक वेळा समर्थन केलेलं आहे. आजही हे आमचं पक्षाच्या वतीनं, मी आमदार या वतीनं या ठिकाणी समर्थन करायला आलेलो आणि ते समर्थन कायम राहील.